नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे to yummy for tummy. आज आपण बघणार आहोत उपवासाचे डोसे आणि उपासाची चटणी. आता नवरात्र जवळ येते, तर उपासाचा हा एक वेगळा पदार्थ आपण बघूयात बघूयात त्यासाठी लागणारं साहित्य.
उपवासाचे डोसे आणि चटणी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे वरीचे तांदूळ, एक वाटी साबुदाणा, एक वाटी खोवलेलं खोबरं, उपासाचं मीठ, जिरं, दाण्याचं कूट, थोडीशी कोथिंबीर, चवीसाठी साखर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, लिंबाचा रस आणि अर्धा इंच आलं घेतलं मी इथे. तर आता आपण सुरुवात करूया कृतीला. आपण इथे सगळ्यात आधी एक वाटी साबुदाणा आणि दीड वाटी वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घालणार आहोत. रात्रभर ते आपण चांगले पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आणि सकाळी आपण ते मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. साबुदाणा आणि वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून ते रात्रभर आपण सोक करणार आहोत, भिजत ठेवायचे रात्रभर. सगळ्यात आधी चटणी करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खवलेला नारळ घेऊयात. साधारण एक चमचा इतकं जिरं घालूयात, थोडंसं दाण्याचं कूट, थोडीशी साखर, उपासाचं मीठ अर्धा चमचा, एक मोठी मिरची त्याचे तुकडे करून घेतलेत आणि दोन आल्याचे तुकडे घालायचे आणि सगळ्यात शेवटी लिंबाचा रस. आपल्या आवडीप्रमाणे पाव किंवा अर्ध लिंबू आपण पिळू शकतो. आणि आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊन याची चटणी करायची. आपण आदल्या दिवशी भिजवून घेतलेला साबुदाणा आणि वरीचे तांदूळ छान मस्तपैकी फुललेत. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेला साबुदाणा, वरीचे तांदूळ घेतलेत मी. आता ह्याच्यामध्ये आपण जिरं घालूयात. साधारण एक ते दीड चमचा जिरं घालायचं आहे.
एक ते दीड चमचा दाण्याचं कूट घालायचं आहे. कोथिंबीर घालायची. उपासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी चालणार आहे. चवीपुरती साखर घालायची. साखर पण ऑप्शनल आहे. आल्याचे तुकडे, एक ते दीड चिरलेली हिरवी मिरची आणि एक चमचा मीठ. आपण हे मीठ नंतर चव घेऊन ॲडजस्ट करू शकतो, त्याप्रमाणे अंदाजाने मीठ घालायचं आहे. आत्ता आता आपण हे मिक्सरमध्ये छान थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे डोशाचं बॅटर रेडी. आपलं डोशाचं बॅटर रेडी आहे. आता आपण तवा तापत ठेवूयात आणि याचे मस्त डोसे घालूयात. तवा तापलाय, आता त्याच्यावरती आपण थोडंसं पाणी शिंपडून डोसे घालूयात. छान जाळी पडते डोशाला. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर थोडंसं तूप सोडायचं आहे, म्हणजे छान खमंग असं भाजलं जातं आणि चवही खूप छान लागते. तर तूपही आपण डोशावरती टाकू शकतो. आता आपण हा दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. डोसा तयार आहे. असे आपण सगळे डोसे तयार करून घेऊयात. आपला उपासाचा डोसा आणि चटणी तयार आहे.
तर आत्ता आपण बघितलं उपवासाचे डोसे कसे करायचे ते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.